जय हिंद मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता तालुका सारखा आहे, म्हणजे सारख्या नावाचा, म्हणजे एका दो, दोन जिल्ह्यामध्ये एकच तालुका सारख्या नावानं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे आपल्याला एकदम ट्रिकनुसार आणि एकदम लक्षात राहील याच पद्धतीने. कोणत्याही परीक्षेला जर तुम्हाला एका मार्काला जर आलं किंवा जोड्या लावायला म्हणून जर आलं तर तुमचा एक किंवा दोन मार्क फिक्स होऊ शकतो मित्रांनो. इथे पहा मित्रांनो, या जिल्ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम ट्रिक पाहूया आपण. आणि पुढे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका, धुरळा करून टाका. आता बघूया इथे धुरळा. तरी पहा मित्रांनो, हे जिल्हे आणि तालुक्याचे नाव. तर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये सेलू नावाचा तालुका आहे. परभणी आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये सेलू. तर मित्रांनो परभणी व वर्धा आता लक्षात कसं ठेवायचं, परभणी परभणीहून वर्ध्याला जाताना सेलू नावाचं रेल्वे स्टेशन लागतं. Selu, Parbhani to Wardha, Parbhani to Wardha Selu नावाचं काय लागतं, इथं सेलूला रेल्वे स्टेशन लागतं. त्याच्यामुळे इथं परभणी टू वर्धा, परभणीहून वर्ध्याला जाताना सेलू नावाचं रेल्वे स्टेशन लागतं, असं लक्षात ठेवायचं. आता पहा बीड, बीड बीड वर्धा, बीड बीड मध्ये आष्टी आणि वर्ध्यामध्ये पण आष्टी आहे. आता काय अभि, अभि वर्धा असं लक्षात ठेवायचं. अभि इथं इथं बीडचं भी करायचं, ब चा बी, राईट. अभि हम, अ बी, भी म्हणजे बीड व अ म्हणजे आष्टी. अभी वर्धे में है हम, अभी वर्धे में है हम, वर्धे में है हम, अभी किधर है, वर्धे में है. वाशिम वर्धा कारंजा. आता बघा इथं काय वाशिम वर्धा कारंजा, लक्षात फक्त लक्षात ठेवायचे या ट्रिक्स काय आपल्याला हे नाही मित्रांनो, एक मार्क फिक्स करायचा. वाक वर्ध्यामध्ये, वाक वाक वर्ध्यामध्ये कुठं, वाक वा म्हणजे वाशिम, क म्हणजे कारंजा, वर्धा, वाक वर्ध्यामध्ये कुठं, वाक वर्ध्यामध्ये. किंवा इथं परवा, परवा सेलूला जायचं असं सुद्धा जमते, परवा सेलूला जायचं असं सुद्धा जमते भाऊ. परवा सेलूला जायचं, सेलूला जायचं असं सुद्धा भाऊ इथे जमते. आता पहा नाशिक वाशिम, नाशिक वाशिम मालेगाव, नाशिक वाशिम मालेगाव, नाव नाव माळावर, नाव इथं मालेगावचं माळावर करायचं, माळावर, नाव माळावर, ना म्हणजे नाशिक, वा म्हणजे वाशिम, किंवा असं बी इथं डबल सुद्धा नाव माळावर जरी जमना गेलं भाऊ तरी आपल्याला फक्त ट्रिक बघा, ना नाव माळावर, नाव माळावर किंवा किंवा मालाचा मालाचा नाशिकमध्ये वास येतो, मालाचा नाशिकमध्ये वास येतो असं बी करता येते. मालाचा नाशिकमध्ये नाशिकमध्ये वास येतो, वास येतो. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं भाऊ, एक मार्क फिक्स करायचा. पुढं पहा, राईट. अमरावती नाशिक, अमरावती नाशिक. आता हे कसं लक्षात ठेवायचं? अमरावती नाशिक, अना अण्णा नांदगाव, अण्णा म्हणजे अण्णा, मुली गावाकडे सहसा अण्णा म्हणतात. अण्णा अमरावती नाशिक नांदगाव, नांदगाव कुठं? नांदायला जायचे, नांदायला, नांदायला जायचं, अण्णा नांदायला जायचे. नांदायहून नांदगाव ठेवायचं, अ म्हणजे अमरावती, ना म्हणजे नाशिक, अण्णा नांदायला जायचं, राईट. मित्रांनो पहा, मी एक स्टोरी सांगतो तुम्हाला. काल एक मला ताई भेटली, ताई त्या बिचारी दोन वर्ष झालं स्पर्धा परीक्षेची तयारी करते, चांगली आहे बरं का. तर तिचे सासू सासरे काय म्हणतात, सासू सासरे तिला इतके खूप तिला इतक्या शिवाय देतात ना, तिने मेहनत करते बिचारी. आता दोन तीन वर्ष झालं जागा नाही काय नाही, आणि लोक दहा दहा वर्ष करतात. तर मी तुम्हाला सांगू का, सासू सासऱ्याला मला एक सांगायचे, तुम्ही या इकडे एक बार स्पर्धा परीक्षेमध्ये आणि बघा तुम्हाला काय कळते की इकडे काय आहे ते काय नाही ते. अहो दहा दहा ते बारा बारा वर्ष तयारी करून इथं घासालेत, हे रिकामी तुम्हाला काय फिरायलाच वाटायला काय? नाही हो, प्रत्येक जण तसं नसते, तयारी करत असते पण कसं जागेवर असते आणि नशीब बी थोडं एक टक्का नशीब बी असते, काय होईल ते होईल बघायचं. मेहनत तर करायलेत ना लोक, लोकांच्या वयासारखं इकडे तिकडे तुमची सून फिरणार तर गेली ना भाऊ, त्यासाठी तितकं काय बोलू नका, मेहनत कोणी पण करतंय हो. बघा आता पुढे अमरावती नाशिक नांदगाव, नांदगाव अण्णा नांदायला जायचं, अण्णा नांदायला जायचं, राईट. यवतमाळ उस्मानाबाद कळंबा, राईट. यवतमाळ उस्मानाबाद कळंबा. आता हे कसं लक्षात ठेवायचं? यवतमाळ येऊ, येऊ का कळंब्याला, येऊ का, का म्हणजे कळंबा बी होते आणि कळंबा पण आहे पुढे. येऊ का कळंब्याला, येऊ का कळंब्याला, येऊ का कळंब्याला, राईट. पुणे रत्नागिरी, पुणे रत्नागिरी. आता इथे कसं लक्षात ठेवायचं? पुण्याचं खेड रत्नागिरीला आणलं, पुण्याचं खेड, पुण्याचं खेड रत्नागिरीला आणलं, पुणेरी खेड, पुणेरी पॅटर्न आहे की नाही भाऊ? तसंच पुण्याचं खेड रत्नागिरीला आणलं, खेड रत्नागिरी.
रत्नागिरीला आणलं, राईट. तर मित्रांनो कोणी बी तयारी करते हो, मी सुद्धा तयारीच करतो तुमच्यासारखीच, पण काय करावं नशिबानं आपल्या जे जे जमते ते करायचं आपल्याला. अहमदनगर कर्जत, अहमदनगर रायगड कर्जत, अहमद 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 रायगडावर कर्ज, किंवा असं लक्षात ठेवायचं अहमदनगरचं कर्ज रायगडावर आहे. अहमदनगरचं कर्ज अहमदनगरचं कर्ज रायगडावर आहे, रायगडावर. फक्त लक्षात ठेवायचं भाऊ बरं का, आपल्याला लक्षात ठेवायचे आपल्याला ट्रिक, आपल्याला एक मार्क परीक्षेला फक्त लक्षात ठेवायचे, इथं काही आपली शोरी करायची नाही. अहमदनगरचं कर्ज रायगडावर आहे, रायगडावर आहे, अहमदनगरचं कर्ज रायगडावर आहे, अहमदनगरचं कर्ज रायगडावर आहे. तर एक बार पहा, परभणी वर्धा सेलू, परवा सेलूला जायचं, परवा सेलूला जायचं. प म्हणजे परभणी, वा म्हणजे वाशिम, वर्धा, बीड वर्धा आष्टी. अभी वर्धे में है हम, अभी किधर है? वर्धे में है हम. वाशिम वर्धा कारंजा, वाघ वर्धा, वाघ वा म्हणजे वाशिम, का म्हणजे कारंजा, वर्धा. नाशिक वाशिम मालेगाव. नाव कुठं आहे आपलं? माळावर आहे. नाव कुठं आहे? माळावर आहे. आता कुठंच नाही भाऊ, कारण आता तयारी करायलाच ना, नंतर येईल कुठं तरी. अमरावती नाशिक नांदगाव, अमरावती नाशिक नांदगाव, अण्णा नांदायला जायचं, कुठं जायचं? नांदायला. यवतमाळ उस्मानाबाद कळंबा, येऊ का कळंब्याला, येऊ का कळंब्याला, येऊ का कळंब्याला, लक्षात ठेवायचं. पुणे रत्नागिरी खेड, पुणेरी खेड रत्नागिरीला, पुणेरी खेड रत्नागिरीला आणलं, पुणेरी खेड रत्नागिरीला आणलं. अहमदनगर रायगड कर्जत, अहमदनगरचं कर्ज रायगडावर आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका, धुरळा करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.